शुभेच्छा आपणा सगळ्यांना व्यक्त करतो. भारताच्या संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अभिवादन. भारत देशाची जडणघडण ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे घडलेली आहे, हे आपणा सर्वांना ज्ञात आहे. आज खऱ्या अर्थानं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने मार्गक्रमण करण्याची आवश्यकता आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते, हम गुलाम नहीं, हम योद्धा वंश के हैं. आणि हाच विचार आज अंगीकारून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, आचार, ध्येय, धोरण जपण्याची वेळ आलेली आहे. एवढं या निमित्तानं मी विनम्रपणे आपल्या पुढं मांडू इच्छितो. सार्वजनिक जयंती समिती यांना धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय सुंदर आयोजन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं या ठिकाणी केलेलं आहे. पय्यानंद भत्तेजी यांनी नेहमीच बुद्ध विचार, बुद्ध आचार, बुद्ध प्रचार यासाठी ते हिरिरीने कार्यरत राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांचे देखील आज आपल्या सर्वांच्या वतीनं मी मनस्वी स्वागत करतो आणि त्यांच्या या कार्यास शुभेच्छा व्यक्त करतो. यापेक्षा अधिक भाष्य करण्याची आवश्यकता नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, यांचे आशीर्वाद आपण सर्वांना योग्य मार्ग दाखवेल अशी आशा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
देशमुख साहेब, त्याचबरोबर त्यांच्यासोबत पृथ्वीराजजी शिरसाट साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. राहुल कांबळे हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
अध्यक्ष आदरणीय अशोकरावजी देडे साहेब हेही सर्व पत्रकारांच्या वतीनं ठिकाणी विश्वजित भैया गायकवाड युवा नेते हेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून हे करतील. भाऊ गायकवाड साहेब हेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करतील. माजी खासदार हा सुनीलजी गायकवाड, राम कोरडे हे पुष्पहार अर्पण करतील. मध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्यांचा जन्मदिवस विविध उपक्रमांनी, विविध कार्यक्रमांनी त्याच्या इतिहासामध्ये अजरामर केलं. ते आपल्या सर्वांचे भाग्यविधाते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.